उपवास म्हणजे फक्त उपासमार नव्हे, तर शरीराचं सर्व्हिसिंग. उपवास म्हणजे फक्त पोटाला विश्रांती देणे नव्हे, तर संपूर्ण शरीरातील प्रत्येक सिस्टीमला विश्रांती देणं. आपण जसं गाडीचं सर्व्हिसिंग करतो तसं उपवासाच्या दिवशी शरीर स्वतःचं आतून सर्व्हिसिंग करत असतं. या काळामध्ये आधी साठलेले नको असलेले अन्न शरीर पचवून टाकतं. नवीन मिळणारं अन्न हे पचायला हलकं असतं, त्यामुळे अपचन होण्याची शक्यता फारच कमी असते. अशा प्रकारे नको असलेले साठलेले घटक प्रत्येक सिस्टीम साफ करते. अगदी नको असलेल्या पेशीसुद्धा शरीर ऊर्जा मिळवण्यासाठी वापरतं आणि नष्ट करतं. त्यात काय घडतं तर शरीरामध्ये मोकळेपणा येतो, एनर्जी भरभरून वाहू लागते आणि शरीरातली प्रत्येक सिस्टीम अपडेट होते. याचं लक्षण आपल्याला काय जाणवतं तर कडकडून भूक लागते, फ्रेशनेस खूप वाढतो आणि शरीरामध्ये हलकेपणा जाणवतो. पण हे सगळे फायदे मिळवण्यासाठी योग्य पद्धतीने उपवास करणं महत्त्वाचं आहे. उपवास म्हणजे खरं तर शरीराला दिलेली एक सुंदर विश्रांतीच.